नमस्कार मित्रांनो, आज आपण Faith म्हणजे विश्वास यावर बोलणार आहोत. Faith म्हणजे केवळ देवावर विश्वास नव्हे, तर अद्याप न दिसणाऱ्या परिणामांवर ठेवलेला विश्वास होय. Faith म्हणजे परिस्थिती कठीण असली तरी मी करू शकतो हा अंतर्मनातील आवाज जिवंत ठेवणे. उदाहरणार्थ, एखादा विद्यार्थी UPSCची तयारी करत असतो आणि पहिल्या 2 प्रयत्नात अपयशी ठरतो, तरीही तो तिसऱ्या प्रयत्नासाठी तयारी करतो, कारण त्याला स्वतःवर विश्वास असतो. हेच Faith. दुसरं उदाहरण म्हणजे एखादा उद्योजक सुरुवातीला तोट्यात जातो, पण बाजार समजून घेऊन पुन्हा प्रयत्न करतो. जसे इलॉन मस्क यांनी स्पेसएक्सच्या सुरुवातीला 3 रॉकेट लॉन्चमध्ये अपयशी ठरले, पण चौथ्या प्रयत्नात यश मिळवले. हा केवळ आत्मविश्वास नव्हता, तर परिणाम येईल त्यावर Faith होता. तसेच अमिताभ बच्चन यांना सुरुवातीला आवाजामुळे नकार मिळाला. अनेक चित्रपट फ्लॉप झाले, पण त्यांनी हार मानली नाही. Faith म्हणजे अपयशानंतरही स्वतःची किंमत ओळखून पुढे जाणे. Faith कसा निर्माण होतो? Faith अचानक निर्माण होत नाही. तो अनुभव, सातत्य आणि लहान यशाच्या साखळीमधून तयार होतो. जेव्हा आपण एखादे छोटे लक्ष्य ठरवून ते पूर्ण करतो, तेव्हा आत्मविश्वास वाढतो आणि Faith मजबूत होतो. उदाहरणार्थ, दररोज 30 मिनिटे अभ्यास करण्याचा निर्णय घेऊन महिनाभर सातत्य ठेवले तर मनाला खात्री वाटते की मी ठरवलेले पूर्ण करू शकतो. दुसरे उदाहरण म्हणजे नियमित व्यायाम. सुरुवातीला कठीण वाटते, पण काही आठवड्यांनी शरीरातील बदल दिसू लागतात आणि स्वतःवरचा विश्वास वाढतो. विराट कोहली यांच्या फिटनेस आणि सातत्यपूर्ण सराव त्यांनी त्यांचा स्वतःवरचा Faith वाढवला आणि ते जगातील सर्वोत्तम फलंदाजापैकी एक झाले. तसेच ओपरा विन्फ्रे यांना बालपणी प्रचंड अडचणींना सामोरे जावे लागले, पण लहान लहान संधींचा उपयोग करत त्यांनी स्वतःवरील विश्वास निर्माण केला.
Faith म्हणजे repeated efforts plus positive reinforcement. Faith निर्माण होण्यासाठी व्यक्तीतील आवश्यक क्रायटेरिया. Faith निर्माण होण्यासाठी काही मूलभूत गुण आवश्यक असतात. स्वतःची जबाबदारी स्वीकारणे, सातत्य, सकारात्मक विचार आणि अपयशातून शिकण्याची तयारी. जो व्यक्ती सतत इतरांना दोष देतो त्याचा Faith कमकुवत होतो, पण जो स्वतःच्या चुका मान्य करून सुधारणा करतो त्याचा Faith मजबूत होतो. उदाहरणार्थ, परीक्षेत कमी मार्क्स आल्यावर पेपर कठीण होता असे म्हणण्यापेक्षा मी कुठे कमी पडलो असा विचार करणारा विद्यार्थी पुढे यशस्वी होतो. दुसरे उदाहरण म्हणजे एखादा खेळाडू पराभवानंतर व्हिडिओ पाहून स्वतःच्या चुका सुधारतो. क्रिस्टियानो रोनाल्डो याची शिस्त आणि मेहनत हे Faith निर्माण होण्यासाठीचे क्रायटेरिया दाखवतात. तसेच सुधा मूर्ती यांनी साधेपणा, प्रामाणिकपणा आणि मूल्यांवर ठाम राहून समाजात विश्वास निर्माण केला. फेथसाठी clarity of goal, discipline action आणि इमोशनल स्टेबिलिटी आवश्यक असते. काही लोक कोणावरही Faith ठेवू शकत नाही असे का? काही लोकांना कुणावरही विश्वास ठेवणे कठीण जाते, कारण भूतकाळातील फसवणूक, तुटलेली नाती आणि वारंवार अनुभवलेली निराशा त्याच्या मनात भीती निर्माण करते. जेव्हा एखाद्याला जवळच्या व्यक्तीकडून धोका मिळतो, तेव्हा तो पुढे सर्वांवर संशय घेतो. उदाहरणार्थ, व्यवसायात पार्टनरने फसवणूक केली तर पुढील वेळी तो नवीन पार्टनरवर विश्वास ठेवायला घाबरतो. दुसरे उदाहरण म्हणजे मित्राने विश्वासघात केल्यावर व्यक्ती नवीन मैत्री करताना सावध राहते. स्टीव्ह जॉब्स यांना स्वतःच्या कंपनीतून बाहेर काढण्यात आले, तरी त्यांनी पुन्हा ॲपलमध्ये परत येऊन मोठे यश मिळवले. जर त्यांनी पूर्णपणे लोकांवरचा Faith गमावला असता तर ते शक्य झाले नसते.
तसेच मलाला युसुफझाई यांनी कठीण परिस्थितीनंतरही शिक्षणावर आणि मानवतेवरचा Faith सोडला नाही. त्यामुळे Faith तुटण्यामागे भीती, इन्सिक्युरिटी आणि सेल्फ डाऊट कारणीभूत असतात. शेवटी इतकंच म्हणता येईल की Faith म्हणजे आयुष्याला दिशा देणारी अदृश्य पण अत्यंत शक्तिशाली ताकद आहे. Faith आपल्याला परिस्थितीपेक्षा मोठं बनवतं, अपयशानंतरही आशा दाखवतं, भीतीपेक्षा धैर्य निवडायला शिकवतं. Faith जन्मतः तयार नसतो, तो अनुभव, सातत्य, सकारात्मक विचार आणि योग्य कृतीतून हळूहळू निर्माण होतो. ज्याच्याकडे स्पष्ट ध्येय, शिस्त आणि जबाबदारी स्वीकारण्याची तयारी आणि अपयशातून शिकण्याची वृत्ती असते, त्याच्यात Faith मजबूत होत जातो. काही लोक भूतकाळातील वाईट अनुभवांमध्ये विश्वास ठेवायला घाबरतात, पण खरी वाढ तेव्हाच होते जेव्हा आपण सावध राहूनही पुन्हा विश्वास ठेवायला शिकतो. Faith म्हणजे अंधविश्वास नव्हे, तो स्वतःवर, आपल्या मेहनतीवर आणि भविष्याच्या शक्यतांवर ठेवलेला ठाम विश्वास आहे. जेव्हा Faith कृतीसोबत जोडला जातो, तेव्हा साधी माणसंही असाधारण यश मिळवू शकतात. त्यामुळे आयुष्यात काहीही झालं तरी स्वतःवरचा विश्वास सोडू नका, कारण Faith असेल तर मार्ग नक्की सापडतो आणि Faith नसेल तर संधी समोर असूनही ती दिसत नाही. असे सुंदर विचार ऐकण्यासाठी Knowledge Spark चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक जरूर करा.